माझी सावली, आई माझी माऊली, आई माझी माऊली. कष्ट करून अतोनात, भरविलास घास, भरविलास घास. केलीस माझ्यावर माया, जशी वृक्षाची छाया, वृक्षाची छाया. जगण्या समज, जगण्या समज, दिशा तू दावली. माझ्या जीवनाची सावली, आई माझी माऊली, आई माझी माऊली. माझे नाव हार्दिक चित्रा Bhagawan Asawale. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे लेकराची माय, वासराची गाय, दुधावरची साय, लंगड्याचा पाय. अर्थात माझी माय, माझी माय. जन्माची शिदोरी जी सरतही नाही आणि उरतही नाही, अशी असते आपली आई. माझ्या आईचे नाव चित्रा आहे. ती एक इंग्रजी विषयाची उत्तम शिक्षिका आहे. ती माझ्यावर खूप प्रेम करते आणि मला जीवही लावते आणि माझ्या सर्वच इच्छा पूर्ण करते. मोठ्या व्यक्तींशी कसे बोलायचे ते शिकवते. आईचे प्रेम कसे असते ते मी तुम्हाला एका कवितेतून सांगतो. कवितेचे नाव आहे प्रेम. Father love is strict love, as like coconut, coconut. Teacher love is great love, so understand they. Friend love is strong love. Friend love is strong love. So collect it. Mother love and mother love is long love. So don't forget her. म्हणूनच तुम्हाला सांगतो की आईसारखे प्रेम जगात कोणीच करू शकत नाही. आई म्हणूनच हात जोडून विनंती करतो की don't forget her, don't forget her, don't forget her. आईला विसरू नका, आईला विसरू नका, आईला कधीही विसरू नका. धन्यवाद.
व्हेरी.